दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
संविधानाचा अवमान करण्याचा प्रकार जो घडला तो निंदनीय आहे, आम्ही त्याचं समर्थन करत नाही. आणि तेव्हाच आरोपी पकडला गेला. सगळ्या आंबेडकरवादी संघटनांच्या सोबत प्रशासनाने शांतता कमिटी बैठक घेतली आणि भरातून चांगला प्रतिसाद मिळाला. सर्वांनी प्रतिसाद दिला, शांततेत बंद पुकारला, कडकडीत बंद होता. आणि मग सगळं शांततेत होत असताना केवळ शहराची, राज्याची शांतता भंग करण्याचा उद्देश ज्यांचा आहे त्यांनी हे प्रकार घडवून आणलेत की काय अशी शंका मनात उत्पन्न होते. कारण की बौद्ध समाज शांतताप्रिय समाज आहे, घटनेचा निषेध केलेला आहे. पण काही लोकांना पाठवून हे जे काही परभणी शहरात पहिल्यांदा एवढा उद्रेक आम्हाला बघायला मिळाला तो केला गेलाय की काय अशी शंका आम्हाला आली. त्यामुळे ज्या बारा साडेबारा वाजेपर्यंत सर्व शांततेत चालू असताना आमच्या दोन्हीही सन्मान्य खासदारांनी, लोकसभेचे खासदार बंडू जाधव आणि फौजिया खान ह्याच्या माध्यमातून ते त्यांना कर घडवायचं असेल किंवा करून घ्यायचं असेल म्हणून जे भडकाऊ स्टेटमेंट दिले, कदाचित त्या स्टेटमेंटमुळे तरी तर ह्या लोकांनी, काही लोकांनी हे प्रकार घडवून आणलेत की काय असं मला म्हणायचं आहे. याची चौकशी होईल, झालीच पाहिजे. कारण की इतक्या शांततेत सगळं चालू असताना केवळ काही लोक शस्त्र घेऊन जेव्हा येतात, मग हे ठरवून केल्यासारखं आहे ना की कोणीतरी ह्यांच्या पाठीशी आहे, त्याशिवाय लोक एवढं उग्र स्वरूप नाही धारण करू शकत.